नमस्ते मित्रांनो, मैदान रिपोर्टरमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. मी आलेलो आहे पुणे जिल्ह्यातील हवेली तालुक्यातील वडकी गावामध्ये. मित्रांनो, उद्या वडकी या ठिकाणी दत्तजयंती उत्सवानिमित्त भव्यदिव्य असं जुनं पारंपरिक हिंदकेसरी मैदान संपन्न होते. या मैदानाची अपडेट घेण्यासाठी आलेलो आहे. मैदानाची तयारी कशी सुरू आहे हे सगळं आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. आता तुम्ही माझ्या पाठीमागं पाहू शकता, इकडं मीडिया काउंटरचं काम चालू आहे. मीडिया काउंटरला कापड बांधून झालेलं आहे. इकडं हे दादा काम करतायत. दादा नमस्ते, नाव काय आपलं?
आधीच मोडक
बरं, म मोडक मंडप.
मोडक मंडप.
बरं, काय सांगाल आता कुठपर्यंत आली तयारी, कसं काय मंडप, मंडपाचं काम कुठपर्यंत आलेलं आहे, स्टेजचं वगैरे?
सगळं पूर्ण झालेलं आहे, फक्त आता बॅरिगेटिंग आणि बोंग्याची टेस्टिंग राहिली.
वांग्याच्या आणि वरनं कापड टाकायचं राहील.
हा, ह्याच्यावरचं कापड राहिलेलं आहे.
कधीपर्यंत होईल, किती वेळात होईल हे साधारण?
एक सात आठ वाजेपर्यंत सगळं फायनल आहे.
सात आठ वाजेपर्यंत सगळं फायनल होईल. आणि बॅरिकेड पण सगळं अंथरून झालेलं आहे, खाली अडकवायचं राहिले, फक्त खुट्या मारून उभं करायचं आहे.
बॅरिकेड हातरून घेतलेले आहेत, फक्त आता अडकवायचे राहिले, उभं करायचे राहिले.
बरं, अजून काही बरेच जण आहेत आपल्याबरोबर. किती करणं आहेत टोटल सगळे?
टोटल वीस करणं आहेत.
वीस करणं आहेत. आणि हां बरं, आणि खाली सुट्टीला पण मचान केली ना कॅमेरामॅनसाठी सेम.
हां, खाली दोन आहेत सुट्टीला आणि वरती अठरा आहेत. हां, पूर्ण मशीन सेम असंच खाली पण केलेलं आहे.
बघा मित्रांनो, अशा मचानीत सेम अशा सावली वगैरे सगळी करण्यात आलेली आहे. कॅमेरामॅनच्या लाईव्हच्या सिस्टीमला कसली अडचण येणार नाही ह्यासाठी अतिशय सुंदर असे मचान केली आहे, भक्कम केली एकदम. आणि त्याचबरोबर त्या जोडीला सावली पण करण्यात आली, जेणेकरून डिव्हाइस गरम होऊ नये, धुळीचाही त्याला काही त्रास होऊ नये म्हणून. आपल्या समयेत अजून बरंच इकडे पण काय काम चाललंय आपण पाहूया. या राजाभाऊ, राजाभाऊ नमस्ते, काय चाललंय राजाभाऊ?
नमस्कार. काही चालले नाही तयारी मैदानाची.
बरं झालं भेट. तयारीची मैदानाची तयारी चालली, ही पाहू शकता आता तुम्ही माझ्या पुढं.
हा,
इथं ट्रॅक्टर चालू, इथं काय होतंय काम?
ट्रॅक्टरने बैलांना पुढं कंट्रोल करायसाठी आपण नांगरून काकर मारतोय, जेणेकरून ढेकळांचा बैलांना त्रास होऊ नये.
हा ते दाखवा ते. बघा मित्रांनो, पुढं नांगरट करण्याचं काम चालू आहे ट्रॅक्टरच्या साह्यानं.
आणि प आणि पळत
जवळपास एक हजार प्लसच्या पुढं प पल्ला आहे, एक हजार वीसच्या पुढं पल्ला आहे.
पल्ला वीस एक हजार वीस
आणि पुढं बैल थांबावीत, आरामात थांबावी ह्यासाठी नांगरट चालू आहे. आणि त्याच्याच जोडीला पलीकडे एक जेसीबी चालू आहे, त्याचं काय काम चालू?
जे जे सी बी चाललं तिथं पुढं खड्डे आणि दगडे आहेत, ते दगडे गोळा करून खड्डा बुजवायचं काम चालू आहे.
प्लेन प्लेन सगळं करायचं.
आणि झाडं काय बाबली झाडे खोडकं वगैरे काढायचं काम चालू आहे.
हां, छोटे जे झुडपं आहेत ते का काढायचं काम चालू आहे, जेणेकरून बैलांना कसलाही त्रास होणार नाही.
हा, ते काढायचं काम चालू आहे. हां,
आणि त्याच जोडीला ही काय पद्धत केली म्हणजे नक्की सांगा आम्हाला.
हे आता इथं निकाल संपून ज्या गाड्या इकडे क्रॉस होतात हॉटेलवाल्या व्यावसायिकांच्या आतमध्ये घुसण्याचा प्रयत्न होतो, म्हणून हे आम्ही ह्याच्या पाठीमागंच हॉटेल व्यावसायिकांना लावायला सांगितले.
हां हां हां
ह्याच्या पुढं हॉटेल लावायचे नाही, लावायचे नाही.
ह्याच्या पुढे हॉटेल लावायचे नाही, म्हणजे शिस्त म्हणजे शिस्तच.
शिस्त म्हणजे शिस्त, म्हणजे जेणेकरून कोणाला दुखापत होऊ नये, तर काही अपघात होऊ नये म्हणून हे फक्की मारलेली आहे.
हे बघू बघू शकता आपण, हे बघू शकता आपण, हे फक्की मारलेली. ह्याच्या पुढे कोणीच व्यवसाय लाव, ह्याच्या आतमध्येच व्यवसाय.
हां, याच्या पुढे व्यावसायिक लावायचं नाही कोणी, काय नाही. याच्या आतमध्ये व्यावसायिक खाऊगल्ली यांना तयार करून दिलेली आहे आणि त्या साईडला पण बॅरिकेडच्या पाठीमागं तयार करून देणार आहे.
हां हां, आता निकाल रेषेच्या पाठीमागे लावायचं.
तिकडे त्यांनी निकाल रेषेच्या पाठीमागं लावायचे.
आणि इकडं बरंच काम चालू आहे बघा, इकडे पाहू शकता फक्की मारून व्यावसायिक आदल्या दिवशीच दाखल झालेले आहेत. सकाळीच आलेत का व्यावसायिक?
हो, सकाळी आले, दोन तास झाले.
दोन तास झाले व्यावसायिक यायला दाखल सुरुवात झालेली आहे. बाकीचे जे मध्यरात्री येणार आहेत किंवा पहाटेच्या वेळेस येणार आहेत, ज्या पद्धतीने आयोजकांनी फकीची आखणी केलेली आहे आणि त्याच्या आतमध्ये जशा पद्धतीने जागा करण्यात आली त्याच पद्धतीने व्यवसाय लावायचा आहे.
हो.
कुणी निकाल रेषेच्या समोर लावायचा नाही, अशा सक्त सूचना आयोजकांच्या आहेत.
हो, चालू आहे अजून.
बॅरिकेडचं काम चालू आहे. राजाभाऊ, टोटल किती बॅरिकेड आहे?
बॅरिकेड दोन्ही साईडला आठशे आठशे फूट बॅरिकेड आहे.
दोन्ही बाजूला आठशे आठशे फूट बॅरिकेड आहे, हे पाहू शकता.
हां, टोटल सोळाशे.
टोटल सोळाशे आहे.
हो, आणि हे सा वर कॅमेऱ्यावाल्यांसाठी स्टेज केला आहे, त्याच्या शेजारी समालोचक आहेत.
खाली स्टेज केलंय. हा हां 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 आणि बरंच हे करण्यात आलंय. त्याचबरोबर तुम्ही पाहू शकता मित्रांनो, हे बॅरिकेड आहे. बॅरिकेड अंथरून झाले, आता उभं करणार आहेत. आणि खालच्या बाजूला तुम्ही हे पाहू शकता, इकडे खाली सुट्टीच्या ठिकाणी पण मचान करण्यात आली. मग आपल्या समवेत आहेत राजाभाऊ मोडक आहेत. राजाभाऊ, काय सांगाल आता परिस्थिती काय नोंदीची?
आत्ता परिस्थिती नोंदीची टोटल साडेपाचशे प्लस नोंद झालेली आहे.
साडेपाचशे प्लस गाड्यांची नोंद झालेली आहे.
हा, अजून दोन तीन तास आहेत, अजून काय होते,
तीन तास अजून शिल्लक आहेत आपल्याकडं, तीन वाजलेले आहेत. त्याच्यामुळं माझी या मुलाखतीच्या माध्यमातून आपल्या सगळ्यांना विनंती आहे, जास्तीत जास्त गाड्यांची नोंद करा. पुणे जिल्ह्यातलं जुनं पारंपरिक हिंद केसरी मैदान म्हणून ज्या मैदानाची ख्याती आहे, वडकीकरांचं मैदान म्हणून ज्या मैदानाला नावलौकिक आहे, त्या मैदानात आपण सगळ्यांनी सहभागी व्हायला हवं. जास्तीत जास्त नोंद करा. साडेपाचशेपर्यंतच्या दरम्यान आता नोंद झालेली आहे,
साडेपाचशे प्लस झाले.
प्लस झालेली आहे. नोंदीचे नंबर तुम्हाला तर माहितीच आहेत सगळे, आपण ह्या व्हिडिओत पण टाकणार आहोत बॅनर, त्यामुळे नोंद करा. तुम्ही ही प तयारी पाहिलेली. आता माझ्याबरोबर अजून एक बघा, तुम्ही नेहमी ज्यांना पाहता मैदानामध्ये नंबर टेकरची भूमिका करतात ते सुनील जांभरे आहेत.
हा, सांग सांग सांगतो सांग
जांभरे, सुनील जांभरे सुद्धा आहेत. काय सांगाल तुम्ही, आज आदल्या दिवशी झाला काय?
सांगतो, दाखवतो त्यांना.
मैदान घरचं आहे माझ्या घरचं मैदान असल्यामुळे मी इथं आवर्जून आणि सकाळपासून तर फार संध्याकाळी, म्हणजे उद्या संध्याकाळपर्यंत येतच आहे.
घरचंच मैदान आहे का? म्हणजे तुम्ही हे आता एवढं भव्य दिव्य मोठं मैदान होतंय, हे मैदान संपन्न करण्यासाठी मोठ्या प्रमाणावरती म्हणजे सकाळी किती वाजता आलाय?
हां, सकाळी दहा वाजता आलोय.
हां,
आता स उद्या सकाळी संध्याकाळी किती वाजतील हे टायमिंग नाही.
आता काय काय काम केलं सांगा की प्रेक्षकांना.
आता हे सगळे फक्की मारून घेतले आहे, हे बॉक्स केले आहेत.
बर,
ह्या बॉक्सच्या आतमध्ये कोणाची गाडी नाही किंवा खाद्यपदार्थवाले कोणच नाही, हे सगळे बाजूला बॉर्डर राखून दिले त्याच्या पडायलाच.
हां हां त्यांना बॉर्डर राखून दिली, दोन्ही साईडला तसंच, दोन्ही साईडला तसंच केलं.
हां, दोन्ही साईडला त्याचे.
मित्रांनो, एक भव्य दिव्य मैदान, एक हिंदकेसरी मैदान यशस्वी करण्यासाठी त्या मैदानाला यशस्वी करत असताना असंख्य हात राबत असतात. तुम्ही पाहू शकता की हे मैदान यशस्वी करण्यासाठी किंवा व्यवस्थितरित्या पार पाडण्यासाठी नंबर टेकर असतील, ग्रामस्थ असतील, सगळे मोठ्या संख्येने झटत असतात. तर ह्या मैदानाला येऊन बैलगाडी चालक मालकांनी सहकार्य करावं, जास्तीत जास्त नोंद करावी.